अमरावती जिल्ह्यातील जुडवा नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या अचलपूर Paratwada शहरातील श्री संत लक्ष्मणदास महाराज राम मंदिर संस्थान मुगलाईपुरा व श्री संत लक्ष्मणदास महाराज यांचे उत्तराधिकारी श्री संत मोरेश्वर महाराज यांच्या पुढाकाराने दरवर्षी कार्तिक मास समाप्तीनिमित्त पालखी सोहळ्याचे मोठे आयोजन करण्यात येत असतं. यावर्षीसुद्धा हे आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी आठ वाजता श्री संत लक्ष्मणदास महाराज राम मंदिर संस्थान मोगलाईपुरा यांच्या वतीने कार्तिक मास समाप्तीनिमित्त पालखी सोहळा व मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक संपूर्ण शहरभरातून फिरून त्यानंतर मुगलाईपुरा राम मंदिर येथे मिरवणुकीचे समापन करण्यात आलं. यावेळी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. S N news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचा वृत्तांत.